नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं दंडवते ट्रॅक्टर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण घेऊन आलो आहोत व्ही एस टी कंपनीचा मल्टीक्रॉप रिपर, ज्याने तुम्ही गहू, भात, सोयाबीन इत्यादी प्रकारच्या खूप साऱ्या पिकांची अशी सोंगणी किंवा काही भागात आपण कापणी पण म्हणतो, तर ती करू शकतात. तर चला जाणून घेऊया आपण जे त्याच्यावाले मास्टर सेल्समन आहेत योगेश सर, त्यांच्याकडून जाणून घेऊ की हे कशा प्रकारे वर्क करतं, याला ॲव्हरेज किती आहे, सबसिडी वगैरे पात्र आहे का नाही. तर चला लवकर जाणून घेऊया. तर योगेश सर, तर आज आपण जो रिपर घेऊन आलेलो आहे त्याची संपूर्ण माहिती तुम्ही तुमच्या पद्धतीने शेतकऱ्यांना व्यवस्थित समजून सांगा की याचा वाला कशामध्ये वापर वगैरे होतो ते.
नमस्कार. नक्कीच नक्कीच. तर शेतकरी बांधवांनो, हा आपला व्ही एस टी कंपनीचा मल्टीक्रॉप रिपर आहे. यामध्ये आपण गहू, हरभरा, सोयाबीन हे जे तीन पिकं आहे आपले मुख्य, या तीन पिकांची आपण व्यवस्थितरित्या कापणी करू शकतो, जेणेकरून आपल्याला शेतक शेतकऱ्याला शेतमजुरासाठी जे मोठं संकट उभं आहे, मजूर भेटत नाही, त्याच्यावर हे आपलं व्ही एस टी कंपनीने सोल्युशन म्हणून हा रिपर आपण मोठ्या प्रमाणात वापर करतो. याचा या रिपरचं खास वैशिष्ट्य म्हणजे हा रिपर जेव्हा आपण कटिंग करतो, याची जी कापण्याची जी पद्धत आहे ती अगदी शेतीपासून आपली दोन इंचापर्यंत आहे. दोन इंचापासून याची आपण कटिंग
जमीन लेवल पासून दोन इंचापासून कटिंग करते.
कटिंग अगदी करू शकतो. त्यांनी काय होतं, जे सोयाबीनचं जे पीक आहे आपलं, त्याच्या खाली असतात शेंगा, ते अजिबातही राहत नाही. दिसत आहे यामध्ये या चेन स्क्वेअरमध्ये ते अडकून असं एका आतमध्ये टाकलं जातं, आपलं आळशी म्हणतो आपण त्याला, ते अगदी व्यवस्थित टाकले जातं, जेणेकरून आपल्याला नंतर ते उचलण्यास सोपं पडतं. आता जी जी कापण्याची पद्धत आहे, जो बाजूला व्हिडिओ येईल आपला, त्यामध्ये तुम्हाला ते समजेलच ते कसं कार्य करतंय आपलं मशीन.
आता हे झालं कापण्याची वगैरे पद्धत, पण मग याचं ॲव्हरेज आणि इंजिन कोणतं आहे हे तुम्ही शेतकऱ्यांना सांगा.
हो बरोबर. यामध्ये आपण होंडा कंपनीचा वन सिक्स्टी जी एक्स हे इंजिन वापरलं गेलेलं आहे. हे पाच एच पीचं पेट्रोल मशीन आहे, फोर स्ट्रोक. या इंजिनचा वैशिष्ट्य म्हणजे हे एका तासाला एक लिटर पेट्रोल घेतं.
एका तासाला एक लिटर पेट्रोल,
हो, आणि एक लिटर पेट्रोलमध्ये आपण एक एकर सोयाबीन आपली कापणी होते.
एक लिटर मध्ये एक लिटर.
म्हणजे एका तासामध्ये तुम्ही एक एकर सोयाबीनची कापणी करू शकता.
ओके, म्हणजे तुमचं आलं एक लिटर पेट्रोल मध्ये एक एकर होणार.
एक एकर होणार एका तासामध्ये. आणि याला जो गिअर बॉक्स वापरला गेलेला आहे व्ही एस टी कंपनीचा आहे. याला रिव्हर्स आणि फॉरवर्ड असा हा गिअर बॉक्स आहे आपला व्ही एस टी कंपनीचा, अगदी मजबूत आहे. हा रिव्हर्स गिअर बॉक्स आपला शेतकरी बांधवांचा आता खूप काहींचं क्षेत्र कमी असतं, मशीन मागे पुढे करावं लागतं, जेणेकरून जो ऑपरेटर असतो त्याला चालवण्यास सुलभ या पद्धत यावी म्हणून कंपनीने तो रिव्हर्स गिअर दिलेला आहे आपल्याला.
हा, म्हणजे फक्त रिटर्न घेण्यासाठी machine, त्यावेळेस कापणी बंद असते.
yes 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 कापणी कापणी बंद पण करता येते. याला दोन क्लच सिस्टम दिलेला आहे कंपनी, हार्वेस्टरचं वेगळं आणि मेन गिअर बॉक्सचं वेगळं, असं दोन सिस्टम आहे.
हो.
आणि सर्वात ॲडव्हान्स्ड फीचर म्हणजे यामध्ये कंपनीने आपल्याला साईड क्लच दिलेला आहे, जे करून जो आपला ऑपरेटर असतो त्याला मशीन शेतामध्ये टर्न घेण्यासाठी राईट साईडचा लिव्हर दाबली की राईट साईडचा टायर ब्रेक करतो, लेफ्ट साईडचा दाबला का लेफ्ट साईडचा टायर ब्रेक करतो. त्यांनी त्याला अतिशय सोपं होतं शेतामध्ये मशीन टर्न करायला.
ही झाली आता संपूर्ण मशीनची माहिती. ती कदाचित शेतकऱ्यांना संपूर्ण समजली पण असेल, पण आता शेतकऱ्यांना एक प्रश्न असा असतो कोणतं पण मशीन घेताना की त्याला सबसिडी वगैरे आहे का नाही, तर ह्या मशीनला सबसिडी आहे का?
भेटते ना, या मशीनला आपल्या शंभर टक्के सबसिडी भेटते. याला गव्हर्नमेंट जे कोटेशन प्राइस आहे त्याच्या पन्नास टक्के सबसिडी देतं आपल्याला याची, म्हणजे याला पासष्ट हजार रुपये गव्हर्नमेंट सबसिडी देतं.
पन्नास टक्के ओके. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल की हे जे मशीन आहे व्ही एस टीचं, याला पासष्ट हजार रुपये इतकी सबसिडी आहे. तर जर तुम्हाला हे मशीन खरेदी करायचं असेल तर लवकरात लवकर दंडवते ट्रॅक्टरला व्हिजिट करा किंवा खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.